एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार, मी निकिता पाटील. आपण पाहत आहात Nav Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा, मराठी मनाचा. संपादक Arun Andhale Patil.
काल नवी दिल्ली येथे संसदेमध्ये अहिल्यानगर दक्षिणचे खासदार श्री निलेश लंके यांनी घरकुलांबाबतचा मुद्दा चांगलाच गाजवला. महाराष्ट्रामध्ये घरकुलांना जे अनुदान देण्यात येते ते अतिशय कमी असून 1,60,000 पर्यंत हे अनुदान मिळते, परंतु महागाईमुळे या रकमेमध्ये घरकुल होत नाही आणि त्यामुळे घरकुलासाठी प्रत्येकी 4 लाख रुपये देण्यात यावेत अशी मागणी खासदार श्री निलेश लंके यांनी लोकसभेत केली आणि सर्वांचे लक्ष वेधून घेतले. तर चला पाहूया खासदार निलेश लंके यांनी लोकसभेमध्ये केलेली मागणी काय होती.
अति महत्त्वाच्या विषयावर लक्ष वेधित असून अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये काही बदल आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, विशेषतः माझ्या अहमदनगर जिल्हा हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा आहे, परंतु घरकुलाची संख्या कमी आहे. अध्यक्ष महोदय, महागाई पाहता ग्रामीण व शहरी घरकुलांच्या निधी फारच तुटपुंजा आहे. घरकुलासाठी 1,20,000 व 12,000 शौचालयासाठी व 26 ते 28 हजार मनरेगा मंजुरी अशी मिळून एका घरासाठी 1,58,000 ते 1,60,000 रुपये मिळतात. तरी माझी मागणी आहे की कमीत कमी 4 लाख रुपये मिळणे आवश्यक आहे. आणि घरकुलासाठी ग्रामीण भागामध्ये जागा उपलब्ध होत नाही, जागा उपलब्ध झाली तर उतारा मिळत नाही. तरी यावर दुरुस्ती करून माझ्या सर्वसामान्य जनतेला घरकुल जास्तीत जास्त मिळावे हीच मी या ठिकाणी विनंती करतो, थांबतो.
धन्यवाद. धन्यवाद.